मुंबई महापालिका निवडणुकीची घोषणा झाली नसली तरी निवडणुकीचे पडघम मात्र आतापासूनच वाजू लागलेत. त्यातच आता ठाकरे बंधू यांची युती जवळपास निश्चित झाल्याची चर्चा आहे. हिंदी सक्तीविरुद्ध राज आणि उद्धव ठाकरे एकत्र आले आणि राजकारणच बदललं. आता याच सगळ्या पार्श्वभूमीवर राज ठाकरेंनी पुन्हा एकदा गंभीर आरोप केल्यानं मुंबईचं राजकारण तापणार असं दिसतंय. राज ठाकरेंनी जो आरोप केलाय त्याची पार्श्वभूमी अशी की केंद्रीय विज्ञान तंत्रज्ञान मंत्री डॉक्टर जितेंद्र सिंग हे नुकतेच मुंबई दौऱ्यावर होते. यावेळी त्यांनी IITच्या कार्यक्रमाला उपस्थिती लावली. यामध्ये बोलताना त्यांनी एक विधान केलं. IIT बॉम्बेचं IIT Mumbai केलं नाही यासाठी देवाचे आभार आहेत. IIT मद्राससाठीही हे लागू असून ते अद्यापही IIT Madras आहे, अशी ही जोड त्यांनी दिली. राष्ट्रीय क्वांटम मोहिमेअंतर्गत फॅब्रिकेशन अँड सेंट्रल फॅसिलिटीजचं उद्घाटन आणि देशातील पहिल्या लिक्विड हिलियम क्रायोजेनिक सुविधेचं लोकार्पण मंत्री सिंग यांच्या हस्ते करण्यात आलं. त्यावेळी ते बोलत होते. पण आता जितेंद्र सिंग यांच्या या विधानावरून राज ठाकरे यांनी जोरदार हल्लाबोल केलाय. जितेंद्र सिंग यांचं विधान सरकारच्या मानसिकतेचं एक प्रतीक आहे असं स्पष्ट दिसतंय. ही मानसिकता काय आहे तर मुंबई जी मराठी माणसाची होती तिला महाराष्ट्रापासून वेगळं करण्याचा डाव मराठी नेत्यांनी आणि जनतेनं उधळून लावला आणि आपली मराठी मुंबई महाराष्ट्रातच राहिली. त्याबद्दलची गेली अनेक दशकं त्यांच्या पोटात साचलेली मळमळ पुन्हा एकदा बाहेर ओकायला सुरुवात झाली आहे. खरं तर जितेंद्र सिंग यांचा मुंबईशी काही संबंध नाही, ना महाराष्ट्राशी ना गुजरातशी. ते येतात जम्मूमधून. पण आपल्या शीर्ष नेतृत्वाच्या मनात काय चाललंय ते ओळखून तसं बोलून शाबासकी मिळवणं हाच त्यांचा उद्देश आहे. या निमित्तानं फक्त मुंबई नाही तर आता MMR परिसरात राहणाऱ्या तमाम मराठी जनांना माझं आवाहन आहे की आता तरी डोळे उघडा. यांना मुंबई हे नाव खटकतं कारण हे नाव आपल्या मुंबईच्या म्हणजेच मुंबईची जी मूळची देवी आहे तिच्या नावावरून घेतलंय. त्या देवीची सगळी लेकरं म्हणजे इथं पिढ्यानपिढ्या राहणारी मराठी माणसं. तुम्ही आणि तुमचं शहर यांना खुपतंय. आज केंद्र सरकारने तिकडे चंदीगड शहर पंजाबच्या हातातून काढून घ्यायचा प्रयत्न केला, त्याला सर्वपक्षीय विरोध झाला म्हणून त्यांनी माघार घेतली, पण ती तत्कालीन माघार आहे. असाच काहीतरी डाव मुंबईच्या बाबतीत 100% शिजत असणार. मुंबई नको बॉम्बेच हवं यातून हळूच हे शहर ताब्यात घेण्याचा प्रयत्न नक्की सुरू आहे. आधी मुंबई आणि मग संपूर्ण MMR परिसर ताब्यात घेऊन तो गुजरातला जोडण्याचा प्रयत्न सुरू आहे. तेव्हा मराठी माणसा जागा हो. इथे आधीच केंद्रीय हस्तक उद्योगपती इत्यादींनी काय काय ताब्यात घ्यायला सुरुवात केली आहे हे आपण रोज पाहत आहोत. आता तरी मराठी माणसांना हे कळायला हवं. या शब्दांमध्ये राज ठाकरेंनी पोस्ट लिहून आपली नाराजी व्यक्त केली आहे. ऐन निवडणुकांच्या काळात जितेंद्र सिंग यांच्या या विधानानं भाजपची कोंडी होणार का? ठाकरे बंधू मराठीच्या मुद्द्यावर भाजपला मागे ढकलण्याचा प्रयत्न करणार का? असे अनेक सवाल उपस्थित केले जात आहेत. पण मुंबईत ठाकरे बंधू एकत्र आले तर निवडणूक मराठी भाषा, मराठी माणूस या मुद्द्यावर तापणार असं चित्र दिसतंय. तुम्हाला याबद्दल काय वाटतं कमेंटमध्ये सांगा. lokmatला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.